हा?
ऐ घेऊन शिजार ताजा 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 ताजा.
दुबईचा कुपा बघा.
हे तिला बांधलंय का?
उचल की, उचल उचल.
पोट फोडी.
हो,
तेच ना बघ.
कैसा?
हा बघा, हा बांगडा आमच्या प्रतीकचा आवडीचा बांगडा.
हा, हे अंटार्क्टिकामध्ये असे खेकडे असतात आईस मध्ये वगैरे.
हा खेकडा आहे. ओके, सोबत
शेख साहब ये खाती.
हा तुम बोलती
ये सुखा बोंबील. डोकं कसं ताड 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 झालं का?
ताड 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 व्हायला लागले. <laughs>
नमस्कार मंडळी, मी आता आली आहे दुबईच्या फिश मार्केटमध्ये. माझ्यासोबत आहेत आमच्या आई आणि माझी लेक. आमच्या आई म्हणत होत्या की रंजिता, आपण दुबईला आलेलो आहोत, मग तुझ्या फिश मार्केटला गेलेलीस ना, मला ते पाहायचंय, चल ना मग. मग काय, मी आली ना आईला आणि माझ्या लेकीला घेऊन. पण आजचं हे जे fish market आहे ते आपल्याला फिरवणार कोण आहे, तर आपल्या दुबईचे मराठी शेख कोण? या भाऊ या.
नमस्कार नमस्कार, वल्ला हबीबी.
नमस्कार नमस्कार, वल्ला हबीबी.
तर महत्वाचं अशी थीम केली फक्त आम्ही.
तर हे आहेत आपल्या दुबईचे सागर जाधव, SJ live Dubai. तुमच्यापैकी बरेच जण यांना पाहत असतीलच आणि अजूनपर्यंत नाही पाहता ते बघायला सुरुवात करा.
यस यस यस, फॉलो बिलो करा. SJ live Dubai आपलं फेसबुक, युट्यूब, इन्स्टा सगळीकडे आहे.
हा,
आपला धुरळा आणि खटक्या बोट टांगाबट्टी सगळं तिकडे असतंय. पण महत्वाचं आज आहे ना, मी आज काय झालोय, दुबईचा मराठी शेख, म्हणजे मी तसा कोल्हापुरी शेख झालोय आज.
येस,
आणि आज आता सर्व आपण fish market बघणार आहे विथ आमची तायडी, आई आणि ओवी. करूया एन्जॉय.
तर चला सुरुवात करूया.
चला
आज दुबईचा fish market फिरूया. या, go.
चलो आ जाओ. किती मोठ्या सुरमई आहेत.
तेच ना.
वा,
हा जो मासा आहे ना, हा दुबईचा सगळ्यात फेमस मासा आहे. फेमस म्हणजे अरबी लोक सगळ्यात जास्त खातात. हमूर म्हणतात त्याला, हमूर फेवरेट आहे because of हा मासा करी पण बनवायला येते, फ्राय पण बनवायला येते, ग्रिल पण बनवायला येते.
हमूर.
आणि तुला ते मेन महत्वाचं तुला जे दाखवायचं आहे ना, ये पुढे. आता सुरमई तर आपण बघतोय, It's okay.
हो.
पण जसं आपल्याला बघा ना,
पण किती मोठी सुरमई बघा ना आई,
मग याची भुर्जी पण केलेली मस्त.
सुरमईची अंडी उभी.
<laughs> आणि हे सुद्धा मासे आहेत, म्हणजे शेरी वगैरे केरलाला वगैरे फेमस असतात ना, ते वाले मासे आहेत ते.
हा, कोळंबी बघ ना किती मोठी आहे. प्रॉन्स पहा ना, हे बघा एक एक साईज किती मोठी आहे प्रॉन्सची.
हो ना.
टायगर प्रॉन्स ना,
टायगर प्रॉन्सची साईज किती मोठी आहे.
पॉम्पलेट आहे, प्रॉन्स आहे.
कोळंबी आहे.
आणि कोळंबीचे प्रकार बघा इथे 1, 2 अँड 3,
ये कोण?
सुल्तान
तीन प्रकारच्या कोळंब्या आहेत. आणि साईज पण अशी त्या लोकांनी अशी पूर्ण व्यवस्थित वेगवेगळी करून ठेवलेली आहे.
हे काय,
फुल सिल्वर सारखी चमकते मुलन.
ही सुरमई आहे ना?
हा,
हाँ, छोटे वाला सुरमई है। नहीं, वो अंडा है उसका, एक
एक एक एक एक एक
एक आहे, ओके, एक आहे ओवी ते, एक एक अंड.
एक
हे बघा इथे माकडे आहेत, स्क्विड.
हा सोयरा बोंबील आहे.
अच्छा, सोयरा बोंबील.
हा
सोयरा बोंबील.
हा,
आई बघ ना, हा बघ किती मोठा मासा.
हा सांगू का याला?
माय गॉड. हाँ हाँ, भाई साहब क्या नाम है इसका?
हा
केरा चूरा, केरा चूरा, लल लल चूरा, इंग्लिश में व्हाइट टूना बोलता
केरा चुरा,
आई, ही अंडी आहेत ना.
है इसको।
व्हाइट टूना.
हे हे
चुरा.
हे मला वाटतंय, I don't know, but ही अंडी आहेत,
काय पीस काढले ते बघा ना फिशचे.
ही सगळी अंडी आहेत.
अंडी आहेत
White tuna, white tuna लल्ले.
White tuna, okay.
हाँ,
ही कसली अंडी आहे?
This is fresh.
Fresh. एटा मोठा, एटा मोठा, एटा मोठा. This one high high कुरा मोठा है. लल्ले मीन मोठा. King fish, king fish एक टू मच पावरफुल.
King fish, सुरमई, मसल्स, मसल्स,
सुरमाई.
असं.
ते हे मसल्स आहेत.
आणि वाड्या
तुझ्या आवडीच्या.
हे बघा, शिंपल्या बघा, ह्या शिंपल्याच आहेत, शिंपल्या वाट्या याचे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत मसलचे.
ते. आणि हे काय हे हे हे
ह्याच्यावरती फक्त असं पिळायचं आणि
खायचं.
आणि खायचं.
कच्चा खायचं.
आणि
आणि हे बघा, कोळंबीचे किती प्रकार आहेत बघा. एक, दोन, लॉबस्टर पण एक प्रकारे मोठी कोळंबी आहे हा. म्हणजे मग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ प्रकारच्या कोळंब्या आहेत इथे, आठ प्रकारच्या कोळंब्या. हे बघा, ही सॅल्मन आहे, इथे सुरमई आहे.
आई, महत्वाचं तुला काय सांगायचं माहिती आहे का?
हा,
इथली क्लिनिंग व्यवस्था बघ, म्हणजे स्वच्छता किती आहे आणि स्मेल बघ किती कमी आहे.
तेच सांगते ना मी.
म्हणजे बेसिक आपण कुठेही महाराष्ट्रामध्ये नाही तर इंडियामध्ये कुठेही फिश मार्केटला गेलो की स्मेल ना आपलं पहिलं डोकं उठतंय.
कुठे स्वच्छता.
आणि किती मोठं आहे बघ, म्हणजे इथून ते CH section पर्यंत, इकडे पण तेवढं आहे. अर्धी दुकान अजून ओपन नाही आहेत. आणि ह्या साईडला पण बघतो.
हो ना.
आणि ह्याच्यामध्ये क्लिनिंग सेक्शन वेगळा आहे बरं का. तू मासे इथून विकत घेणार, क्लिनिंग सेक्शन मध्ये देणार, ते लोक क्लीन करतात. तुम्हाला जर इथेच खायचे असतील तर बनवून पण खाऊ शकता, घरी घेऊन जायचं असेल तर घरून पण, म्हणजे घरी पण खाऊ शकता.
अच्छा.
म्हणजे हे जे fish market आहे ना waterfront, म्हणजे माझं ते फेवरेटच झालंय, कारण की एवढे वेगवेगळ्या व्हरायटीचे मासे पाहायला मिळतात इकडे. आणि महत्वाचे म्हणजे स्वच्छता, आणि किती मोठं आहे, म्हणजे डोळे फिरवावे तेवढं मोठंच आहे. हो ना आई, कसं वाटलं तुम्हाला fish market बघून?
अरे काय स्वच्छता आणि किती टापटीपणा, खूप छान वाटलं. आणि जराही
म्हणजे अगदी एवढूस पण पाणी कुठे पडलं असेल ना तर लगेच क्लिनिंग वाले येतात आणि क्लिनिंग करून निघून जातात.
हो, म्हणजे वास सुद्धा नाहीये जरा पण, अजिबात नाही.
अजिबात. अच्छा, ही राजा राणी
हे राजा राणी मासे आहे ना.
हे राजा राणी आहे ना, आईला इथल्या पण इथे या मार्केट मध्ये सुद्धा नावं माहिती आहेत फिशची.
काय शेड आहे पहा.
आम्ही म्हणतो हे काय दाखवते आम्हाला. <laughs>
अच्छा, हा आमच्या प्रतीकचा आवडीचा बरं का वांगडा.
हा आमच्या प्रतीकचा आवडीचा बांगडा.
हा बांगडा
त्याला किती मच्छी आणतो तरी हा बांगडा म्हणजे त्याचा आवडता बांगडा. हा बघा,
म्हणजे आमचे मासे आम्ही आणायला गेलो ना की त्याच्यासाठी एक दोन, दोन तीन पीस तरी बांगड्याचे टाकून आणतो.
हा
हा तेल बांगडा आहे, तेल बांगडा.
बांगड्यामध्ये वेगवेगळे असतात. हा तेल बांगडा आहे, हो, हा तेल बांगडा आणि
घसरते.
काटेरी वेगळा असतो, काटे असतात.
दुसरा तो काटेरी बांगडा.
हा बघा, हा बांगडा आमच्या प्रतीकचा आवडीचा बांगडा, तेल बांगडा.
तेल बांगडा,
ते बघ किती मोठे आहेत.
वाह. इसे देख के आई का दिल गार्डन गार्डन हो गया.
गार्डन गार्डन हाथ में भी लेके देखेंगे. <laughs> Garden garden.
कुपा, हा हा
कुपा, ओके कुपा.
कोपा.
कुप्पा आहे बघा, दुबईचा कुप्पा बघा.
ओ ही काय आई?
जिप्टी जिप्टी जिप्टी.
हा चिपटी.
हा, ह्याचं काय करायचं, असं घ्यायचं आणि खालून ओढायचं, अख्खं बाहेर येतं, मग कापून घ्यायचं भाजीला.
जिप्टी एक नंबर.
ये तो नाही आज.
ही काय आई?
दाताळी आपली माझी आवडती.
दाताळी. याला कोकणामध्ये करली म्हणतात. करली ना बाबा?
हा, करली बरोबर.
करली, करली, येस, कोकणात करली.
पण आमच्याकडे दाताळी बोलतात. त्याच्यापेक्षा भरपूर मोठ्या मोठ्या असतात.
ओके.
आमच्याकडे काय म्हणतात माहित नाही, पण आता कळालं.
ऍक्च्युली काही काही भाषांची नावं कशी भागाप्रमाणे त्याला वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं.
<laughs>
आणि ही वाकटी.
ही वाकटी, ही सुकी वाकटी तर मी नेहमीच बघते आपल्या शुक्रवारच्या बाजारामध्ये.
हा, बाजारात ही ओली वाकटी. ठीक आहे.
बापरे बाप,
पापलेट
हे कोणचं पापलेट?
क्या है ये?
तेच तर.
ओमान पापलेट आहे.
ओमान पापलेट.
ओमान का पापलेट.
ओके, ये ओमान का पापलेट है. हा आई?
काजळ्या, काजना, माकळ्या, माकळ्या माकळ्या म्हणा, काजळ्या म्हणा, थोड्या मोठ्या मोठ्या आहेत.
माकड्या, माकड्या, हा माकड्या.
एक कापली का भाजी झाली.
पण ह्याच्यात काहीतरी लिक्विड असतं ना, काळा काळा कलर.
तो काढायचा असतो, असं काढायचं, कापायचं, त्यातली ती पिशवी काढायची.
हो, काळा झाला हात ना.
हे बघ, आता आपण हात बघ, सगळं काय नाही सगळं त्यात तुम्ही तळून खा, नाही तर वांग बटाट शेंग घालून करा तरी मस्त.
एक नंबर.
वा,
दुबईच्या शेकला इंडियात यावं लागेल खायला, खायचं असेल तर.
नाही, दुबई जसे की एकदा येऊन मुंबईला जर जेवला किंवा महाराष्ट्रात येऊन जर जेवला ना तर येडाच होईल परत. मग आई तुला बोलव.
आमच्या घरी येऊन जेवला तर वेडाच होईल. हा,
पण यावंच लागेल आता गावात पण आहे.
दुबईचा जो मराठी शेख आहे ना तो येणार आहे आता लवकरच, टेन्शन नको
येऊ
हा, यायला पाहिजे.
घेऊ.
लवकरच ये.
<laughs> आई हे काय माहित आहे का,
हा,
हा
ते सगळं फ्रोझन आहे, म्हणजे शिंपले पण आहे त्याच्यामध्ये काही. हा त्याला, आणि तुम्ही इझी म्हणजे काय म्हणतो आपण ready to eat असं पण आहे याच्यामध्ये.
कोळंबी पण आहे. Ready to eat. Okay. पण मोठ्या मोठ्या साईजची, काय साईज आहे यार, एक नंबर साईज आहे.
प्रॉन्सच आहेत हे, रेडी टू ईट आहे ना, बस घेऊन जायचं, फ्राय करायचं, खाऊन टाका.
फ्राय करायचं आणि खायचं.
<laughs> कसले आहेत बघ, जिवंत
हो,
बापरे.
आहेत, जिवंत प्रॉन्स आहे ना, कोळंबी आहे मोठावाला जिवंत.
हा हा, तेच कोळंबी आहे. मोठा वाला.
अरे तिकडे बघा,
बापरे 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 बापरे.
बापरे, हे बघा लॉबस्टर. ही लॉबस्टर बघा काय आहे.
एक कापला का काम
काम <laughs>
कामच तमाम.
तमाम.
एवढंच निघणार डायरेक्ट.
आई या बघा, इथे बघा, म्हणजे एकदम फ्रेश देतात तुम्हाला जसं हवंय तसं तुम्हाला.
अगं इकडे बघ, त्यापेक्षा मोठा हा बघ.
बरोबर. अरे बाप रे, हा बघ, ओ my गॉड, हा बघ किती मोठा मासा आहे.
बापरे बापरे बापरे, झोपलाय तो. तो बघ.
अरे ते राहू दे, मागे बघा, खतरनाक, इकडे बघा,
हो, बापरे बापरे,
ओ my गॉड, हा
वरून दाखवा की.
इकडे आहे.
खेकडा आहे.
हा, हे अंटार्क्टिकामध्ये असे खेकडे असतात आईस मध्ये वगैरे.
ओके, असा जर हा बोट दिला ना, हा खेकडा खाईल.
फोडून काढेन, फोडून. हे बघ तोंड कसं वासून राहिले बघ.
हे हात म्हणजे माझा एवढाच होता, अर्धाच खेकडा, इथून पुढे पलीकडे.
हे बघ, बोलवतो बघ.
तीन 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 त्यांचा एक.
आणि ह्या साईडला बघा ना, हे कुठे बघितलंय तुम्ही अजून?
अरे बापरे,
हे बघा,
हे पण खेकडे, बापरे बाप.
हे पण खेकडे आहेत, किती मोठे आहेत बघा ना.
एकच प्रश्न करणार आहे ह्याला
हा,
हा
की हा जो मोठा खेकडा आहे हा किलो कसा आहे?
हा हा
ओके,
ओके भाई, ये किलो कैसा है?
बरोबर.
किलो 400 है.
400 दिरहम किलो पर केजी.
पर केजी.
यस.
और एक किलो में एक खेकड़ा कितना आएगा?
हाँ, 1 किलो में आएगा 3 किलो, 4 किलो, 5.
4 किलो का एक खेकडा आहे, म्हणजे 1 किलो 10,000 रुपये आणि एक खेकडा 4 किलोचा म्हणजे 40,000 रुपये.
आई खायचा का 40,000चा खेकडा?
40,000चा. आता मागच्या शुक्रवारी पण आणले, मस्त खाले भाजी करून.
हा,
एवढे 40,000 ना अख्खे वर्षभर खाईन तरी संपणार नाही माझे 40,000. चला चला
जय महाराष्ट्र. चला,
चला, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चला,
म्हणजे आपले महाराष्ट्रीयन लोक कसे असतात ना, म्हणजे बेसिक काय आहे आपलं
महाराष्ट्रामध्ये छान छान खेकडे मिळतात.
मिळतात, तर हे 40,000 कशाला घालवायचे?
बरोबर.
मग खाण्याचे शौकीन असतात ते, कदाचित हे खेकडे देखील नक्कीच खात असतील म्हणूनच विकायला आहे.
मग
एवढे मोठमोठे मासे आहेत, खात असतील म्हणूनच विकत असतील.
नाही, पण महत्वाचं काय मुद्दा काय, 40,000चा घेऊन विकणार कितीला? 1 लाख रुपयाला.
हा
<laughs>
हॉटेलवाले कितीला विकतील?
हा हा,
हॉटेलला किती महाग असेल.
हा, विचार कर ना. चला, जय महाराष्ट्र.
माझ्या जय महाराष्ट्र.
चला.
चला बरं, मी काय म्हणतोय, तिकडे होता 10,000 रुपये किलोचा खेकडा आणि एक खेकडा घेतला 40,000.
हा, 40,000 रुपये.
त्यापेक्षा इथं खेकडा बघूया ना, आपले मड क्रॅब आहेत, समुद्री खेकडे आहेत, ते बघूया.
बघू की
एक खेकडा कितना किलो का है?
एक केकड़ा 2 किलो का है.
एक खेकडा 2 किलो का है.
2 किलो 200 क्या रंद किलो मीन्स दो.
पूरी पीस 2 kilo.
ये केरला वाला लैंग्वेज बात कर रहा है Malayali.
Kerala Malayali. This 120 per kilo. This one piece 2 kilo, one piece 2 kilogram.
120 per kilo. Okay,
Yeah.
म्हणजे 200 250 दिराम म्हणजे
120 म्हणजे 250 रुपयाला झाला हा.
या दरहम दरहम.
5,000 रुपये किलो.
5,000 रुपये किलो.
अरे मग काय क्रॅब खाऊ का नको आई, काय मला कळना झाले.
तो कितीला मिळेल आपल्या मुंबईच्या हिशोबाने?
5,000,
5,000 रुपयाला.
चला
5,000 रुपयाला एक खेकडा, हे पण कॅन्सल.
तुला सगळ्यात भारी आयडिया सांगू?
हा
तुझ्या रेंजमध्ये पण येईल, सगळं येईल.
हा हा,
असे सांगू आयडिया? सगळ्यात भारी सुके बोंबीलची भाजी कर, सुखात राहा, स्वस्त आणि मस्त.
ये दुबई के मराठी शेख का दिल खुश हो गया.
हा.
बस.
आई मैं हम आएंगे
दुबई के मराठी शेख का दिल खुश होती.
होती <laughs>
होती
सुका बोंबील, सुका बोंबील खाती
अभी हम आती,
का बोंबील खाती
सुको बोंबिल खाती हम आती,
आणि बोट चाटून पुसून खाती.
ऐसा खाती.
सुका बोंबील मस्त.
<laughs>
माझी तर आठवड्यातून एकदा ते दोनदा सुका बोंबील, बटाट, वांग भाजी होते ना होतेच.
हा,
गर्दी हे सगळं असतंच आमच्याकडे.
जवळा, कर्दी, बोंबील जास्त करून हेच मामी, कारण ही सगळी बिझी असतात.
मग ते सुका बोंबील बघायला जाऊया, इथं पण भेटतोय.
हा हा.
चला चला, शेख साहेब, चला.
चला चला.
चला बघूया, चला.
<laughs>
कोळंब्या बघ सुकवल्यात ते बघ.
Dry fish
हे आपले शुक्रवारच्या बाजारात मिळतात ते बारके लहान नदीचे मासे.
हे नदीचे ना,
तो जवळा आहे, जवळा.
पण किती सुंदर बघा ना, हे सजवून ठेवले, व्यवस्थित स्वच्छ करून ठेवलंय, त्याच्यामुळे न खाणाऱ्या पण खायची इच्छा होईल.
हे बघा करंदी.
कर्दी
ही करंदी.
हे आम्हाला सगळ्यांना आवडते, तांदळाचे पोळे आणि सुकी करंदी
हाँ,
आणि सुकी करंदी.
आणि कांदा. काय काय खाशील?
काय खाशील शेख साहेब?
सगळाच विसरून जाशील
आपका कौन सा ये फेवरेट है?
हे माझाच नाही, आमच्या सगळ्यांचाच फेवरेट.
हम यही खाती.
सोबत.
शेख साहेब ये खाती.
हाँ, तुम बोलती, तुम आती तो ये
ये है सुखा बोंबील, ये है सुखी बोंबील. सुकी बोंबील.
सुक्या बोंबिल है, मेरे जैसे ही सुका ये.
हा,
<laughs> आईला बघ, आई गुंग झाले सगळं बघायला.
आता ती बघणारच नाही.
आता नो चान्स, नो इधर उधर, ओनली फिश.
हे बघ, हे बोंबील आहेत.
हे बघा,
हे बघ सुकलेला बांगडा,
हा तेल बांगडा, जवळा
जवळा आणि एक खार. हे कितने काय?
ये 15 मैडम, 15.
आ
हे 400 रुपये.
400 रुपये.
है.
400 हो.
कोणसा मासा आहे हो?
ये तेरंडी स्टिंग रे फिश.
रे फिश, रे फिश.
रे फिश, ओके.
और ये बोम्बिल?
हाँ, बॉम्बे.
ये बॉम्बे
ये कैसे दिया?
ये 5
5
5 का
5.
म्हणजे
125.
5 दिरम, 125.
ये कहाँ से आता है?
ये बॉम्बे है.
मुंबई का है.
हो,
नाही, एक कितने काय आहे?
मोठे बोंबील आहेत चांगले.
ये 5 5.
याला काय बोलतात?
ये इंडिया बॉम्बे.
उनको का बोलताय?
ये इंडिया, श्रीलंका.
इसका नाम क्या है? नाम?
छोटा प्रॉन्स है क्या?
ये टोयोटा प्रॉन्स.
छोटा प्रॉन्स. मुशी, मुशी.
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 मुशीचं खारं.
सुखार. हा हा
ते बघा ना, ते जे आहेत ते मासे इतके छान असे सुकवून ठेवलेले आहेत, तर ते मला असं वाटतं की नुसतं ते असे फ्राय करून काढले ना, ते असे कुरकुरीत लागतील एकदम भेंडीसारखे ना.
तर तसेच काय करायचे माहितीये का तुला, मी सांगते. हे मासे का जर असं डोकं उडवायचं, शेपटी उडवायची, कोमट पाण्यात टाकून ठेवायचे 10-15 मिनिटं.
हा,
त्याच्यानंतर बरा एवढा कांदा कापायचा, टॅमॅटो कापायचा, मिरची, आलं लसूण टाकायची आणि कांद्यावर फ्राय करायचं. काय खाशील पोळ्याबरोबर, वाव, एक नंबर.
काय खाशील?
यार मी ऐकून ऐकूनच दुबईचा शेख लय त्याला असं व्हायला लागले. <laughs>
हे बघ
वाव वाव.
वाव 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 वावचा खर.
वावचं खारं आहे.
हो, मला वाटलं वाव वेगळं म्हणतायत, पण त्याला वाव नाव आहे काय?
हो,
आणि जरी तुम्ही फिश घेऊन जात असाल ना, आई बघ ना मागे, फिश घेऊन जायला तुला थर्मोकॉलचे बॉक्सेस छोटे मोठे साईज मध्ये इथे पण मिळत आहेत.
अच्छा, हे बघा आई, आई, आई हरवून जातात. मच्छी पाहिली की आई हरवून जातात.
अरे खोबऱ्या बघ ना,
हा, बाहेर निघाल्यात पूर्ण.
मग या खोबऱ्या गोळा बाहेर आल्यात.
हो, मी पण पहिल्यांदा पाहिलं एवढ्या मोठ्या मोठ्या.
आपल्याकडे बारक्या येतात, काळपट असतात, त्या पांढऱ्या आहेत मस्त.
हा, बघा ना किती मस्त आहेत ना, एवढ्या मोठ्या,
ह्या शेंग घालून पण, म्हणजे शेंग वांग बटाट घालून मस्त लागते, किंवा कांद्यात घालून परतायच्या, छान लागते.
एक नंबर लागतात काय.
तुम्ही आहे ना ह्या सी फूड वरती एखादी सिरीज बनवूया, खरं सांगतो, कारण मला बघायला आवडेल, मी इकडे बनवून खाईन.
होऊ शकते, आई सोबत असतील तर नक्कीच होऊ शकते.
हा, सिरीज बनवूया ओनली सी फूड.
ह्या काजळ्या आहेत ना, आता आमच्याकडे काजळ्या बोलतो आम्ही त्याला, पण याची भाजी पण छान लागते.
ओनली सी फूड. कसं माहितीये का, आम्ही जिथे राहतो ना तिकडे कोळी बांधव जास्त आहेत, आगरी बांधव जास्त आहेत, त्याच्यामुळे तिकडे मासेच जास्त खाल्ले जातात, असं आहे.
फक्त यातला फक्त एक काळा भाग असतो ना, आणि ते हे जसा असतो, म्हणजे हा पाट असतो, हे बघ किती कडक आहे तो पाट, हा बघ, हा
हा,
ओके,
काढायचा आणि आतमध्ये एक पिशवी असते काळी, ती काढली का भाजी एक नंबर मस्त.
काय खाशील तू
जर तुला
काय खाशील?
काय मला म्हणून म्हटलं ना, नाही नाही, तुम्ही सिरीज करा आणि मी पण येतोयच.
साफ करायचं पण शिकवलं उभ्या उभ्या.
खायला?
ये तू.
हा, ला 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 ला. <laughs>
खेकडा बघा, त्याला धरून उचलू शकतोस तू.
हे तिला बांधलंय का?
उचल की, उचल उचल.
बोट फोडी.
हा बाजूला कर. लॉबस्टरचा उचल उचल उचल. नाही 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 तुटणार, उचल. असा
आई, हा जिवंत नाही पण हे लय मोठं जिवंत आहे.
या. हा लॉबस्टर कुठे जिवंत राहणार आहे तर?
भाई कैसा किलो?
किलो 85 है,
85. देखा मैं बोल्या बार्गेनिंग इधर भी होता है.
80 लगाएगा.
हा, बार्गेनिंग इथं सुद्धा करू शकतो आपण.
This Sri Lanka, Sri
Sri Lanka.
This is from Sri Lanka.
Lanka, Sri Lanka.
ओय उमा.
तर आपण आता बार्गेनिंग करूया की. हा?
ऐ घेऊन शिजार ताजा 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 चिकना चिकना मावरा आमचा, मावरा पण आणि खेकडा पण.
खेकडा पण
हे काय, हे जाळ आणि हे धूर संकटात.
हे संकट.
कुठं चालला भाऊ?
अरे ते खायचं ना काहीतरी. मी चॅलेंज घेतलंय, चॅलेंज.
इथे आता तू खाणार आहेस?
आई हा हे
चॅलेंज घेतलंयस.
कसलं?
Open.
Open
Yes, open.
Muscles है ये भाई, ये कच्चा रहता है.
It's very good.
ओ my God, इधर मेरा प्रश्न चिन्ह आ गया इधर.
हम खाएगा पहले, मुश्किल नहीं है.
ओ
अयो.
ओ भाई ये पानी
ये भी खाओ,
क्या डालेगा उसमें? नींबू.
एक मिनट लियो.
काय लिंबू आहे बघा ना, केवढा मोठा आहे तो.
ये क्या है? सीधा.
कैसा बोलो ना,
गुड गुड म्हण, गुड म्हण, व्हेरी नाईस.
अरे कच्च्या आंब्यासारखं लागतंय. This is like mango, कच्चा मँगो.
हा
बहुत अच्छा है.
डोकं कसं ताड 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 झालं का?
ताड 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 व्हायला लागले. <laughs> शिरच अशी जो हेच होतंय. तू खाते का असलं काय? काहीच नाही. मी फर्स्ट टाइम ट्राय केलं हे कच्च.
67, 166.
1.5 किलो ना, 1.5 किलो आहे, 1.5 किलो.
नहीं, 2 किलो 200 ग्राम.
2 किलो 200 ग्रॅम आहे.
They are 167, 560 दियो भाई के
70 में 75 म्हणजे लय होतंय. 50 लगा तो 50 हो जाएगा यार.
नहीं
हो की 50 दिरहम म्हणजे किती झाले इंडियाचे? 1500 रुपये झाले. हा, 140 लास्ट.
मस्त आता 140. हाँ यस यस, देखो आपका दिल बोल रहा है हाँ दे दूं, लेकिन आपका दिमाग बोल रहा है क्या करूं, कैलकुलेशन चल रहा है आपके दिमाग के
अरे सच में 140 लास्ट लेके जा रहा है. खलास है. क्या करू क्या करू?
है महंगा.
अंदर. जब दिल बोल रहा है तो दे दो 140.
लाओ 60 लाओ.
140 वो 10 dirham 150.
वो मुश्किल नहीं, वो छोड़ो, वो मेरे को मैं मालूम नहीं है, टेस्ट अलग ही है.
एक चांस दियो.
एक्सपेरिमेंट किया वो,
हा त्याचे 10 रुपये तो लावतोय, ठीक आहे, it's okay.
बरोबर.
4000मध्ये 2.5 किलो खेकडा सागरने घेतलेला आहे. तर आता तुम्ही सांगा की आपल्या भारतामध्ये 4000मध्ये किती किलो खेकडे आले असते ते. तर काय सागर भाऊ, कमेंट करून सांगतील आपली मंडळी की भारतामध्ये किती येणार.
100%. चला,
Thank you, thank you, शुक्रान.
शुक्रान हबीबी, शुक्रान. आई, आता हे जे आहे ना क्लिनिंगचं बघायचं आहे आपल्याला, म्हणजे फिश क्लिनिंग सगळं करतात इथे. आणि किती स्वच्छता आणि आतमध्ये किती टापटीप पण आहे बघ. त्याच्यानंतर ही जी सिस्टीम आहे ती कम्प्युटराइज्ड आहे, म्हणजे तुम्हाला एका सेक्शनला फिश घेऊन द्यायचे, त्याच्यानंतर ते फिश क्लिनिंगला जातात आणि इकडे बसायचं. अशा टीव्ही आहेत छोट्या छोट्या, त्याच्यावर तुमचे नंबर येतील, जे तुमच्या कुपनवरती नंबर आहे, आला की जायचं आणि घ्यायचं. असं
दुबईचं waterfront fish market फिरून झालेलं आहे. आणि thank you so much Sagar, तू आज आलास, तुझा बहुमूल्य वेळ आम्हाला दिलास. Thank you so much भाऊ.
असा लुक जरा करून आलेलो. तुम्हाला हा लुक कसा वाटला तो पण सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा.
लुक कसा वाटला? येस, हा स्पेशल लुक आहे. आणि आई मला सांगा तुम्हाला कसं वाटलं आज?
मला तर इतकं भारी वाटलं ना, तिकडं निघायला वाटत नव्हतं, इतकं आवडलं ते मार्केट, काय स्वच्छता.
हा,
आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.
बाय.